नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला जा आंबट न लागणारा gulamba kasa banvaycha ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर यासाठी आपण एक किलो थोडी मोठी साईजची कैरी घेतलेली आहे. तर या कैरीचं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण आंब्याच्या देठाचा भाग आहे तो पहिला काढून घेणार आहे आणि नंतर आपण याचे साल काढून घेणार आहोत. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्याच्या पदार्थांमध्ये छान अशी बॉबी बनवलेली आहे. घरच्या घरी आपण दुकानासारखी बॉबी बनवलेली आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. तसेच साध्या आणि सोप्या पद्धतीने कुरडई कशी बनवायची आणि छान असे ठिसूळ सांडगे कसे बनवायचे ते मी दाखवलेलं आहे. आणि आपल्या शिल्लक राहिलेल्या भातापासून मी चकली बनवलेली होती. भात आपला वायाला जातो, त्यासाठी उन्हाळ्यामध्ये आप भात राहिलेला होता, तर त्या भातापासून छान अशी खमंग चकली आपण बनवलेली होती. तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने साल काढून आपल्याला ही कैरी खिसून घ्यायची आहे. नंतर आपण यासाठी आपला सर्व किस आता तयार झालेला आहे. तर यासाठी मी पाव किलो गूळ, एक चमचा विलायची पावडर आणि एक वाटी साखर, म्हणजे पाव किलो साखर आहे ही घेतलेली आहे. तर आपण आता gulamba बनवायला सुरुवात करूया. तर यासाठी आपण आपल्याला gulamba आंबट न होण्यासाठी मी एक दोन तांबे पाणी घालून व्यवस्थित असा हा gulamba छान असा धुवून काढणार आहे. कारण आंबट कैरी असल्यामुळं गावाकडच्या कैऱ्या थोड्या आंबट असतात आणि त्यामुळं gulamba खूप आंबट लागतो, म्हणून मी ही कैरी स्वच्छ धुवून चांगली पिळून काढलेली आहे, म्हणजे यामधील आंबटपणा कमी होतो. तर यासाठी आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपली कढई आता तापलेली आहे. तर आपण थोडंसं यामध्ये तूप घालून घेऊया. तूप घातल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण किसून घेतलेला कैरी किसून घेतलेला जो किस होता तो आपण आता यामध्ये घालून घेणार आहे. आणि व्यवस्थित आपल्याला ही कै किस हलवून घ्यायचा आहे.
नंतर यामध्ये आपल्याला गूळ आणि विलायची पावडर यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गावाकडच्याही छान अशा रेसिपी बनवलेल्या आहेत. त्यामध्ये गा शेतातील घासाची भाजी कशी बनवायची, तसेच लांबट भेंडीची भा भाजी, निब्बर भेंडीची भाजी आपण बनवलेली होती. ती भाजी कशा पद्धतीने बनवायची तेही दाखवलेलं आहे. आता या किसामध्ये आपण विलायची पावडर, साखर आणि गूळ एकत्र करून घेणार आहोत आणि हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. गावाकडच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्याच्या पदार्थांमध्ये बाजरीच्या चिकापासून आपण तीन पदार्थ बनवलेले होते. त्यामध्ये चकली, पापड्या आणि बाजरीचे खारवडे बनवलेले होते. तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. छान असे आपण उदा उन्हाळ्याचे पदार्थ बनवलेले आहेत. तर हा गुळांबा खायला खूप छान लागतो आणि उन्हाळ्यामध्ये हा गुळांबा आपण उपवासासाठी सुद्धा खाऊ शकतो आणि खूपच आंबट नसल्यामुळं हा गुळांबा खायला खूप छान असा टेस्टी लागतो. अशा पद्धतीने हलवल्यानंतर गुळातला गुळाचं पाणी यामध्ये होतं, तर ते पाणी आटूपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रणाचं सर्व पाणी आटत आलेलं आहे. अशा पद्धतीने छान असा आपला हा gulamba तयार झालेला आहे. हा gulamba आपण सहा महिने फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो. एखाद्या बरणीत भरून ठेवला की सहा महिने हा gulamba टिकतो. त्यामुळं आपण हा gulamba बनवलेला आहे. अशा पद्धतीने छान असा हा आपला gulamba तयार झालेला आहे. हा दिसायला पण खूपच छान दिसत आहे आणि यामध्ये विलायची आणि गूळ गुळाची चव या गुळांब्यासाठी खूप छान अशी लागते. अशा पद्धतीने छान असा आपला हा gulamba तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. अशा पद्धतीने आपला हा gulamba तयार झालेला आहे. चला तर पुन्हा भेटूया घरगुती चवीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.